Uddhav ठाकरेंनी हातात दिला नारळ, बडगुजरांनी हातात घेतलं कमळ, अशाच प्रकारची परिस्थिती सध्या दिसतीये. सुधाकर बडगुजर यांची पक्षातून म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या गटातून हकालपट्टी झाल्यानंतर त्यांनी भाजपात प्रवेश केलाय. अर्थात बडगुजरांना पक्षात घेऊ नका असं पोटतिडकीनं सांगणाऱ्या नाशिकच्या नेत्यांना पक्षानं गप्प बसायला लावलं आहे. सुधाकर बडगुजर यांच्यासह इतरही नाशकातले नेते भाजपामध्ये आले आहेत. गंमत म्हणजे या पक्षप्रवेशाची पक्षाध्यक्षांना कल्पनाच नव्हती.
सर्वच पदाधिकाऱ्यांनी माननीय सुधाकर बडगुजरजी, माननीय बबनराव घोलपजी यांच्या पक्षप्रवेशाने भारतीय जनता पार्टी अधिक मजबूत होऊन एक मोठा विजय भविष्यामध्ये आपल्या पक्षाला प्राप्त होईल आणि खऱ्या अर्थाने नाशिकच्या भारतीय जनता पार्टीच्या संघटनेमध्ये या ठिकाणी अधिक मजबूतीने आपल्याला पुढे जाता येईल.
बातम्या चाललेल्या होत्या, वर्तमानपत्रात होत्या, दूरदर्शनवर होत्या, प्रवेश कधी होणार. पण आज मला वाटतं तो दिवस या ठिकाणी आलेला आहे. सगळ्या अडचणी बाजूला करून सर्वांना विश्वासात घेऊन आपण मान्य सुधाकरजी बडगुजर, मान्य नाना, त्यांचे सर्व सहकारी त्यांचा प्रवेश या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये केलेला आहे. त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
आज नाशिक या जिल्ह्यामधील आपण सर्व बडगुजर साहेब असतील आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी या सर्वांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मी आपणा सर्वांचं मनपूर्वक भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये स्वागत करतो.
भाजपमध्ये तर बडगुजर फॅमिली आणि 2012ला जे नगरसेवक होते, मग ते तुमचे बिरारी असतील, अजून काही असं दोघं तिघं भामरे असतील, हे 12ला नगरसेवक होते. आणि सध्या काय 2.5 वर्षापासून माजी लावलं कधी कुठलाही नगरसेवक फक्त माजी लावायचं, मग तो 7चा असेल 2चा असेल निवडून आलेला. बडगुजर फॅमिली सोडून त्यांच्यावर गेले.